मी hushardhum तुमच्यापुढे होळीनिमित्ताने दोन ओळीची कविता सादर करीत आहे. आली आली होळी हो आली आली होळी, होळीमध्ये आता जागोजागी RTOचे ऑफिस होतील. होळीमध्ये आता जागोजागी RTOचे ऑफिस होतील. तुम्ही जागोजागी अडून तुमच्याकडून पैसे घेतील. जागोजागी अडून तुमच्याकडून पैसे घेतील. टोल नाका वेळेवरती नाही भरला, टोल नाका वेळेवरती नाही भरला तर समजून घ्या तुमचा शर्ट रंगाने आणि पाण्याने भिजला. म्हणून मित्रांनो, कुठेही आता रंगपंचमीच्या जवळ कुठेही गाडीवर फिरताना तुमच्याकडे चिल्लर नक्कीच सुट्टे पैसे ठेवा. कारण लहान लहान पोरं हे उन्हातान्हामध्ये आपल्या गाड्या अडवून आपल्याकडून पैसे घेतात. पण मग आपण पण जेव्हा लहान होतो तेव्हा आपण पण तेच करायचो. होळीच्या माझ्याकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि पाण्याचा कमीत कमी वापर करा.